हाय, नमस्कार ताई दादांना. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि आमच्या शेतकरी जोडी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आमच्या इकडं रात्री थोडासा म्हणजे शेतकरी राजासाठी जास्तच आहे म्हणा, थोडंसं वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं नेट फाटलंय थोडं. तर बघा आमच्या कारभाऱ्याचं म्हणणं.
म्हणजे विषय काय झाला दादांना सांगायचं मला, नेट फाटलंय म्हणजे जिथं जुनं नेट आपण कमी पडल्यानंतर जुनं वापरलं होतं ना, ते फाटलं वाऱ्याने. नवीन नेटला फाडायला काय त्याला जमलं नाही वाऱ्याला एवढं. जर ते फाटलं असतं तर मग आपण बी फाटला असतो, कारण शेतकरी राजाच फाटला असता सारा.
<laughs>
कारण निसर्गापुढं कुणाचंही काही चालत नाही हे तर आपल्याला माहिती आहे. एखाद्याने खोड केली तर आपण त्याला हे करू शकतो, त्याला जाब विचारू शकतो, काय करू, पण निसर्गाला कोण जाब विचारणार आहे का नाही? आणि त्याला जाब कोणी विचारायचा का असं केलं. शेवटी मित्रांनो तसं त्या रात्री एवढं वारं वादळ वारं आलं बरं का आमच्या इथं, आणि पाऊस झाला एक 15-20 म्हणजे एक अर्धा तास पाऊस झाला. तेवढा पाऊस तर मित्रांनो हा पिकाला खूप असा म्हणजे धोकादायक बी होता.
धोकादायक आहे.
मी काय म्हणतोय बघा, जेवढ्या टक्क्याने धोकादायक होता तेवढ्या टक्क्याने थोडासा चांगला पण होता. कारण ते पाणी जी आंघोळ अंगच्या पाण्याने आंघोळ म्हणतो आपण, पावसाच्या पाण्याची आंघोळ झाडाला बसायला पाहिजे होती, कारण ती बसली या. आणि काय होतं, थोडीशी उन्हाची तीव्रता कुठेतरी वाढली होती, त्याच्यामुळे पूर्ण रानात उरं झालं. एवढं पाणी द्यायला आपल्या विहिरीमध्ये पाणी पण नव्हतं, मोकळं बाग भिजायला, <clears throat> मिरची भिजवायला. पण ती मेघराजाने कुठंतरी ऐकून आपली साथ थोडासा होईना पाऊस झाला आणि पूर्ण पट्ट ओलगार झालं. आणि प्लॉट सुद्धा मित्रांनो कसा असा एकदम छान असा बहरला आहे आपला. आणि मग सकाळ सकाळ म्हणजे हिला औषध मारू आपण रानात. मग सकाळी औषध चालू केलं आता ज्येष्ठली, पण दैवारांचं पाणी त्या औषधाबरोबर खाली येत होतं. मी कुठंतरी ध्यानात आलं, आईला म्हणलं औषध मारलेलं आपलं वाया जाईल हिला म्हणलं. मग ही म्हणली औषध काय एवढं तुम्ही आज ही करताय, जास्त का असं दाट मारताय, पाणी का पडतंय पानावर, स्प्रे बसायला पाहिजे. मग मग टिपकं पडत होतं. अगं म्हणलं दैवार ह्याच्यावरती साठलेलं जास्त दिसतंय, आपलं थोडं थांबून औषध मारू. म्हणजे शेतकरी राजानं हे लक्षात घ्यायचं, दैवार असले औषध अजिबात मारायचं नाही. <clears throat> जर मारायचं असेल तर थोडं प्रमाण जास्त घ्यायचं. मग विषय काय होतो, दैवारच्या पाण्यामध्ये ही कण मिसळलं की त्याचं पाण्याचं प्रमाण डबल होतं आणि रिझल्ट आपल्याला येणार नाही 100%. आणि विषय आता असा झाला मित्रांनो की खरंच डुबळीबरोबर आपली पेरू झाड सुद्धा एक नंबर झाली ती या. हो का, बघल तेवढं सांगाल तेवढं कमीच आहे.
हो का?
की छान असा प्लॉट बसला आणि पेरूच आपला, हा खरंच छान असा बसलाय आपला, कष्ट दमदारी. आणि विशेष म्हणजे सांगायला एक आनंद होतोय की आपला माल काल तोडून झाला होता, थोडासा राहिला त्या कोपऱ्यामध्ये, तो काय त्या कोपऱ्यामध्ये, पण त्याला काही वेळ लागणार नाही, त्या आजच्या आज तोडून टाकू. आता जी काय नुकसान झाले, आपण मिरची अजून काय बांधली नव्हती, का बांधली नव्हती तर ऊन जास्त होतं. जर मिरची बांधली अशी वर ओढून बांधली की साईडच्या मिरच्या अशा उघड्या व्हायच्या उन्हाखाल्या साईडला, आणि उन्हाखाल्या साईडला उघड्या झाल्या की त्याचा परिणाम काय व्हायचं तुम्हाला दाखवतो.
हा का, हा का
ही काय इथं टाकले ते मिरच्या.
हो का, इथं तर किती पडले त्या खाली. हो का, अशी सपरंग झाली.
सपरंग झाली. तोडता तोडता मित्रांनो 30% मिरची पट्ट्यामध्ये आपण टाकून दिली या. का तर हो का उन्हाचा परिणाम हो का असा असं विजळलंय हो का, असं डाग पडले हो का स्पॉट, हे उन्हामुळे झाले स्पॉट सगळं. मग त्यासाठी आता काय केले आपण मित्रांनो, बारामतीवरून साड्या मागवल्या त्या जुन्या साड्या. आता आपण या पट्ट्यावरती, कारण एक महिना अजून खूप बेकार आहे आपल्याला, खूप म्हणजे खूप ऊन आहे, त्याच्यामध्ये एकदम मिरची वाचली का नाही आपली, मग नंतर काय नादच करायचं ना आपल्याला. ही वेल गगनावर न्यायचं. आधीच आपलं तुम्हाला सांगितलं, शेतकरी जोडीने पहिल्यापासून सांगितलंय ही जी शिमला मिरचीचा वेल आहे हे गगनच आहे आपलं, ह्याच्यावरती काढायचं आहे आपलं टार्गेट आहे एक आपलं, आणि निघतो 100%. 5 वर झाला आपण ह्याच्यामध्येच आहे मित्रांनो, त्याच्यामुळे सक्सेस भेटायला काय अडचण नाही. तर हो का हे असं झालं एका अंगाने. मग खूप मिरची मित्रांनो अशी नाश झाली आपली. एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी.
पूर्ण पट्ट्यात आता वाहून गेली असेल बरं का थोडीशी.
वाहून नाही, अडकली हा. तर तुम्हाला दाखवतो मिरची बघा किती नाश झालेली आहे.
अडकली.
एक मिनिट कॅमेरा फिरवून जातो. तर अशी तोडून खाली टाकायला लागली मिरची आपल्या लोक ही अशी हो का, अशी पिवळी पडली दिसते का हो का, ही उन्हामुळे झालंय सगळं हो का. हो का, अशी पट्ट्यामध्ये टाकावं लागली मिरची हो का, दिसते ना लहान अशी पडलेली हो का. काही उन्हामुळे एवढं खूप नुकसान झालेलं आहे. आणि मिरची मित्रांनो आपण न बांधल्यामुळं का नाही याचा फायदा एवढा झाला की आतली मिरची सुखरूप राहिली आता हो का. ही जी मिरची नाही ही छान राहिली बघा, केवळ न बांधल्यामुळं. आणि हो का पेरूची झाड तर काय नादच करायचं नाही, अशी डोलते ती का नाही छानपैकी. हा पेरूचा पण नादच. तर बघितलं ना तुम्ही मित्रांनो कसं नुकसान होतं या. पण मित्रांनो त्याला हार मानायची नाही आणि नुकसान झालं म्हणून रडत बसायचं नाही. आता ह्याच्यावर आपण एक औषध सोल्युशन बघायचं काय होतंय ती. आता ह्याच्यावरती डबल नेट टाकावं लागेल मित्रांनो. डबल नेट टाकायचं म्हणलं तर साधारण मित्रांनो आपले एक 24 ते 25 हजार रुपये लगेच लागतील, कमी जास्त 30,000 रुपये पकडून चाला. मी काय केलं, बाजारातून साड्या आणल्या, प्रत्येकी एक साडी 20 रुपयाला. मी काय म्हणलं फक्त ह्याच पट्ट्या झाकायची, एकाड एक झाकायची, थोडंसं तीव्रता कमी होईल उन्हाच्या आतमध्ये येणारी उन्हाची तीव्रता कमी होईल आणि मधला पट्टा असल्यामुळे त्याच्याकडून थोडंसं ऊन पण आत येईल, जेणेकरून दोन्ही पण झाडांना फायद्याचं आहे. सावली पाहिजे, ऊन बी पाहिजे. ऊन नसेल तर मित्रांनो मग पराग कसं होणार त्याला, उन्हाची तर मग ऊन तर पाहिजे. मग विषय असा झाला की आता प्लॉट तर असा डसमाळलाय, बांधाय तरी एवढा आलाय प्लॉट, कारण आपण साईडने दोरी मारली होती ह्याच्या, तो अशी दोरी मारली होती, प्लॉट बांधला नव्हता. का नव्हता बांधल्याचं कारण काय की तुम्हाला दावलं की उन्हामुळं काय व्हायचं की मिरच्या उघड्या व्हायच्या, आणि मिरच्या उघड्या झाल्या की मग उन्हाने शिकून जायच्या सगळ्या, त्याच्यामुळे आपण काही बांधलंच नाही बघा.
तर मग आता छानपैकी बघ आता असं औषध मारून घ्यावं म्हणलं. काय आहे ते?
मिरची.
का असं खराब खूप झालेलं नुकसान मित्रांनो, हो का असं हे असं झाल्यामुळं मग खूप असं दगदग होती या. आणि विशेष म्हणजे बाजारभाव टिकून राहिला चांगला मिरचीचा, त्याच्यामुळं काय वाटा नाही. एवढी मिरची खराब झाल्याचा आनंद कुठं हे झाला तर म्हणजे खरा आनंद नाही झाला मित्रांनो, सॉरी नंतर म्हणता, म्हणजे फक्त दर चांगला असल्यामुळे क्वांटिटी कमी निघली, पैसे चांगलं झालं. मग आजचं जर जर राहिलं 25-30 रुपये दर असतो तिथं आज 40-45 रुपये दर भेटला. त्याच्यामुळे कुठंतरी आपण हा विसरून गेलो. विसरून गेलो म्हणजे हे एवढं नुकसान थोडंसं झालं का सगळ्यांचं झालं, एकट्याच झालं नाही माझं, सगळ्यांचं झालं. आणि सगळ्यांचं होणार म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन काय केलं की थोडंसं आता आतमध्ये डबल नेट टाकायचं. कुठं काय आमच्या जेवढे प्लॉट आहे शेतकरी मित्रांचे सगळे डबल नेट टाकले, मीच मागं राहिलो आहे. कारण आमचं शेतकरी जोडीवरती काम आहे, आपण काय लेबर लावत नाही. त्यात आता आमच्या बाचीबाईचं लग्न जवळ आलं आहे, उद्या परवाडीचे लग्न आहे, परत नंतर लगेच 10 दिवसांनी लगेच दुसऱ्या बाचीचं लग्न आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला कसं होतं, थोडी पळापळ पण चालू आहे, इकडे तिकडे जाता ये नाही. तर चला म्हणलं असू द्या, एक छोटासा ब्लॉग बनव आपला शेतकरी ताई दादांना.
आता रात्री पाऊस पडलाय.
हो, रात्री पाऊस आलाय आणि हो आता पायाला चिखल लागायला लागलाय.
चिखल चिखल झालाय पण
पण आपलं रान थोडंसं पांढरट असल्यामुळं जमतंय काम करायला, काय अडचण नाही. काळं रान असेल तर मित्रांनो खरं जमलं नसतं. पण असू दे, सगळ्यांच्या आशीर्वादाने प्लॉट आपण बसून दाखवलाय.
तसं नाही म्हणत.
आणि आज 5 वर्षाच्या म्हणजे 5 वेळा ह्याच्या रानामध्ये आपण ढोबळी मिरची करून सुद्धा आज 5 वर्षाच्या मानाने म्हणजे रानात तिसऱ्या वर्षी मित्रांनो फिजळ मिळून झाडं मारते ती. कारण जास्त वेळा जर एकाच रानामध्ये जास्त पीक काढलं तर ते पीक चांगलं येत नाही, ही सगळ्यांना माहिती आहे. पण आपलं आलं, तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा आमच्या पाठीशी इथं. आमच्या शेतकरी जोडीचं कष्ट सुद्धा चांगलं आहे. आणि आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ काढायचं कारण काय की थोडंसं प्रोत्साहन भेटेल, तुमच्या शेतकरी जोडीला कुठेतरी प्रोत्साहन भेटलं पाहिजे, तुमच्याकडून आम्हाला काहीतरी शिकायला भेटलं पाहिजे, आम्हाला तुमच्याकडून काहीतरी भेटेल. असू द्या, काय अडचण नाही. थोडंसं आता थांबतो इथं, थोडंसं उन्हाचा चटका लागायला लागलाय म्हणजे आता ड्रायव्हर कमी होईल. होय.
हा बरोबर.
हां, तर आता घेतो बघा औषध मारून सकाळ सकाळ लवकर.
ड्रायव्हर जास्तच आहे.
ड्रायव्हर जास्तच आहे जरा. थोडंसं ड्रायव्हर हल्लं म्हणजे काय आता थोडंसं असं ताऱ्या हलवल्या का नाही ड्रायव्हर पडतंय खाली. असू द्या मग.
थारा सगळ्या थारा हलावं लागतील त्याला सीझन.
आता नाही काय, आता निवांत बसायचं म्हणजे बॅनरपाशी ड्रायव्हर निघलं की दांडा मारायचा, इंडाचा चालू करायचं. तर चालतंय मग, घ्या तोपर्यंत काळजी. कसा वाटतो छोटासा ब्लॉग बघा आमचा, आवडला असेल तर आमच्या शेतकरी जोडीला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका.